हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या सगळ्या लाडक्या भावा आणि बहिणींना. तर चला भावा बहिणीनो, गणपती बाप्पाची आरती ही कवा झाली बर का. आता व्हिडिओ यायला उशीर होतो म्हणून काय भावा बहिणींना वाटतं की ह्या टायमाला आरती करते काय, तर नाही, आरती लवकर झालेली आहे, फक्त तुमच्यापर्यंत व्हिडिओ यायला उशीर होईल. <clears throat> तर अजून काय स्वयंपाक काय झालेला नाही भावा बहिणीनो. काल केला होता पुरणपोळीचा बेत. काल आलत ती बीडचं कोंडू तात्या भेटायला. इंस्टाग्रामवर आहे तर बघा ती इंस्टाग्रामवर, बाकीच्या म्हणजे सगळ्या ॲपवर आहे ती, पण आपण काय आहे, फक्त युट्यूब चालवते मी आणि फेसबुक पण आहे माझं, पण मी जास्त काही चालवत नाही. इंस्टाग्राम तर माझी आयडी डिलीटच झाली, तुम्हाला तर माहितीच आहे. आयडी हॅक केली कोणीतरी माझी. तर आता कसं आहे माहितीये का, आपण नाही जास्त लोड घेत, देव दिल त्यात समाधान मानून घ्यायचं. जय गणपती बाप्पा. जी देव दिल त्यात समाधान मानून घ्यायचं. लाईट गेलेली आहे आता. तर बाकीची सगळी फॅमिली हो का इथं बसलेली आहे. फॅमिली सगळी अभ्यास करते. या एक फॅमिली पाय खुर्ची पाय हलवत बसलेली आहे.
बसते अभ्यास.
एक फॅमिली डोक्याला टावेल गुंडळून बसलेली आहे. तर फॅमिली सगळी आपली बसलेली आहे आणि तुम्ही काय करताय सांगा तेवढं मला. आणि एक फॅमिली तर काय आपली खुर्ची पाय हलावते. तर खिडकी उघडली मी फॅमिली दिसायसाठी, नाही तर फॅमिली दिसली नसती अंधारात <laughs> म्हणून. स्वतः लाईट आली होती बघा फॅमिलीला दाखवायसाठी. फॅमिलीनं खुर्ची सोडली तर लय भारी होईल, म्हणजे फॅमिलीला दाखवता येईल ना मला. बाकी दुसरं काय आहे, फॅमिली
सरळ सरळ म्हण की खुर्ची दे.
फॅमिली दिसल ना, बाकी दुसरं काय आहे. फॅमिली दिसली म्हणजे जरा आनंद होतो हो सगळ्यांना. कसं आहे ना भावा बहिणीनं, होय बरोबर का नाही? तर हो का बाकीची सगळी फॅमिली अभ्यास करते.
मला इंग्लिश शिकव. इंग्लिश शिकव की मला इंग्लिश.
ए अगं त्या डोक्याचा टावेल गुंडाळ्याला काढ की आणि जा की वाळाय टाक जा. का इळभर त्याला नाचवायचा का डोक्यावर? जा की आज झटक चांगलं. ह्या तर पारुशात बसले ते अभ्यास करत.
लाईट नाही, सकाळपासून लाईट गेली भाऊ बहिणींनो. काय झालंय लाईटीला काय कळालंच, सकाळपासून गेली लाईट.
तर चला आता आहे ना हो का भांडी कुंडी झाल्या, सगळं झालं या.
पाणी गरम करून आम्ही आंघोळ केले असते.
मी गार पाणी आंघोळ केली, कुठं गरम <laughs> आ पिलाने सांगितलं बघा खरं खरं, पिलाने सांगितलं खरं खरं.
झालंय निमित्त.
तर एक जणीची मला सारखी कमेंट येते या, फेक अकाउंट बनवलेली आहे तिनं. काय बाई काय बाई काय हा प्रकार, पागल झालाय का? तर ती तर खरोखरच पागल झाली असं मला वाटतंय. तर ती काय म्हणते माहितीये का, पिल्लूला आहे ना जरा खाऊ पिऊ घाल, तिची तब्येत लय खराब झाली या.
लेकराची खराब.
बर का, तर त्या बाईला मला सांगायचंय बर का की बाई, तू नको माझ्या लेकराचं टेन्शन घेऊ, खराब हो किंवा जाड हो बर का. तू म्हणजे आता ती कशी बोलती भावा बहिणीनो, टोमणं मारून बोलती की पिल्लूला जरा तब्येत तिची खराब झाली, म्हणजे पिल्लूची तब्येत वाढली, तिला खाऊ पिऊ घाल असं तिचं म्हणणं आहे. तर बाई, लेकरू माझं आहे, खायला पियाला घालायचं का त्याला उपाशी बसवायचं बाई मी ठरवन त्याचं. आणि माझं लेकरू जाड झालं तरी तुला कशाला एवढं टेन्शन येऊ देती ग बाई?
K I K
हा, ही टोमणं मारायचं, तिचं खाया पियाचं दिवस आहे तर आई बापाच्या घरी आहे ती.
K double E E.
हा काय बाई, काय माणसं येत. आता काल बऱ्याच अशा कमेंट आल्या त्या बरं का, मी आता तुम्हाला वाचून पण त्या कमेंट दाखवल्या असत्या भावा बहिणींनो, पण ती नंतर मी दाखवीन. आता मी पुरीन पुढं काय मी बोलायचे नाही. आता पिल्लूच्या त्या तब्येतीचं काय आहे, ही केला जरा लईच कोडं पडलंय.
माझ्या माझ्यावर पडली ती मावशीवर.
हा,
आम्ही खाय बिगर नाही जास्त, आम्ही बाहेरचं चांगलं चुंगलं हे नाही खाल्लं तरी आमची तब्येती वाढते, ते अंगावची लक्ष्मी हलत नाही आमची.
आता ही जमीन
पहिलवान म्हणतात आम्हाला, पहिलवान.
ती कमेंट करणारी बाया मी म्हणते खाता पिता आहे ना, खाणं बोकडाचं ना अंग लाकडाचं असल, खाता पिता वाळत असल, ती सुधरत नसल.
नाही ग, अगं डाएट करत असेल का ती, असं काय म्हणतेस?
असं आहे का? बर, डाएट.
डाएट वगैरे होत असेल तिचं. आता आपलं कसं
तर लेकरांना काय बोलावं ह्याचं बी नॉलेज नाही काय काय बायकांना भावा बहिणीनं, पारच फालतूगिरी म्हणजे एवढे आहेत ना. मला काय म्हणतात, मला काय म्हणायचं, येड्या माणसाला ह्या ज्ञानिक बाया का बरं ज्ञान शिकवत असतेल्या?
काय शिकवत असेल ग पिलू?
हा, उगाच घेण्यान देण्याचं घेण्यान देण्याचं डोक्याला ताण आमच्या करते ते. अरे जगू दे ना आम्हाला आणि तुम्ही बी जगा.
माझ्या लेकराचं अक्षर कसलं आहे बघा, माझ्या लेकराचं अक्षर कसलं आहे बघा, एकच नंबर.
हा, देऊ का येऊ गेलं दत्तक लेकरू?
बघू दत्तक. ए बस आता
हा दे, लेकरा जातो का योगीकडे?
नको बाई.
हा, अगं लय लाड करील तुझा.
लेकरा हा लाड म्हणल्यावर नको. तिला मी उन्हाळ्याच्या सुट्टीत नेली होती भावा बहिण, राजाचं लग्न झालं तिकडं तिकडंच नेलती. पिली कपाटाच्या खाली घुसायची उकाड्यान. तेव्हा आमच्याकडे लाईटीचा लय प्रॉब्लेम होता. लाईट निम्या निम्या रातच्या उन्हाळ्यात जाते जातेच, प्रत्येक ठिकाणी जाते तुम्हाला सांगते.
अगं दत्तक म्हणजे कसं माहितीये का की ही तू राहणार हिथंच माझ्यापाशी बर का, फक्त तुझं सगळं खर्च यवगी करणार, सगळा खर्च यवगी करणार, त्याला दत्तक म्हणत्यात.
बघ
तू योगीच्या तिकडे नाही राहायला जाणार, मावशीच्या तिकडे नाही राहायला जाणार तू.
असं दिमाग चालवायचं असतं, कळलं का?
देते तुला दत्तक देऊन टाक, तुला कपडे चोपडे जी तू बोट दाखवल ती ती घेणार.
कोण तयार आहे? कोण कोणी मावशी संग म्हणजे मावशीला दत्तक देऊन टाकणार आहे मी? कोण कोण तयार आहे?
अयो अयो.
मी बी हाय.
ए, तू आहे का तयार?
नो.
तू का हात जोडलं? तुला खावण्यावानी करते म्हणून ना तुला <laughs> म्हणजे त्याचं तुझं आख म्हातारपण त्याचं डोकं विचारण्यातच जायचं असं.
नाही. सारखी डोकं इचरायला लावती.
अगं मग शेवा नको का माझी करायला?
मी करणार, मी करणार,
होय ग? हा
हो ती ती दोघींची करणार
दोघींची करणार.
बघ बघ, ही लेकरा तुला पाय मानल ती तुला लेकराला द्यायचं आणि तू मागच आता तू मागच मला
म्हणते शेवा. काय करू का नाव मग? नाही, कोणचं बी मन बोटाने डाव लगेच नाव करते, तुला दत्तक पत्र करून देते, त्याचा सगळा जिम्मा तू उचल.
काय नको मला नावा बिवा भावा बहिणीनं.
बघितलं का? आहे का?
आपली माया आहे का नाही, माया फक्त लावत राहायचं आपलं.
वर्ण वर्ण मग माया लावत राहायचं.
वर्ण वर्ण मी माया लावत नाही कधीच.
दत्तक पत्र केल्यावर सगळं करावं लागल ना.
वर्ण वर्ण मी माया कधीच लावली नाही अजूनपर्यंत, कधीच लावली नाही.
अगं बाया, मी काय म्हणती की दत्तक तुला दिलं ना की मग तुझे हक्क राहील, जे हक्काने सगळ्या गोष्टी करू शकते तू. हा? होय. आणि मी तर म्हणते हाताला आलेलं कामाधामाला देते की तुला. तो ती त्याला लय काम असतं ग माझ्या इथं, मला आज बघू वाटत नाही काय काय टायमाला तू नाही करू देणार.
काम करायचं लागेच आहे करून.
अयो अयो, कशी करते.
बघितलं का?
बघ आता काय म्हणते या. माझं पिल्लू,
म्हणून ग माझ्या पियाची मला लय दया आली, म्हणून मी आहे ना पियाला दत्तक होय पियो दत्तक पत्र करून देते, राहा तिच्यापाशी, तिच्यापाशी तुला काय काम नसणार आहे काय नाही.
माझं बबडुंग, ए माझं चगडुंग, ए माझं हरणा. अगं उलट काम केलेलं बरं बाई, थोडं थोडं तरी, नाहीतर उग व्हायची <laughs> बसून बसून.
बसून खांड्याची खांड्या.
<laughs> मावशीच्या डबल
बघ की. व्यायाम करते, जिम करते, डायटिंग डायटिंग
मावशी लावल ना, जिम लावल तुला, पेशल सांभाळल.
डायटिंग लावायची डायटिंग.
एकुलती एकच पोरगी म्हणून. होय,
नाव रोशन करशील तिथं जाऊन मावशीच.
पेशल अभ्यासावरच ठेवल तुला, मग तू काय मग लय मोठी परीक्षा देते.
ए नको लावू मम्मी, माझी बहीण आहे ती.
तुला व्हाय पिले माहिती असलं तुला काम करावं लागतं का?
म्हणूनच म्हणती तिला दत्तक पत्र करून देती.
बाय मी भाऊ बहिणींना मी कुठे गेली का नाही, हे खरं आहे बरं का. मी म्हणजे असं हिथं हिथं आले का ना, हिथं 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 हिच्यापाशी आले का नाही मी काम करते. माहेरला असल्या मी इकडचं ताब्या तिकडं उचलत नाही, हे खरं आहे बरं का. मी तिकडं काहीच करत नाही, मी खरं खरं ते सांगते, मी तिकडं काहीच करत नाही बरं का. का करत नाही ते ज्या त्याचा वैयक्तिक हे आला, मी तिकडं काहीच करत नाही.
हे तर मला बी येते ती. हा.
पण हिथं हिथं आले ना, हिथं मी करते बरं का. का करते म्हणजे तुम्हाला सांगते, तिथं काम पण जास्त असतं पहिली गोष्ट, आणि तिला बी होत नाही, तिचा हात हाय फ्रॅक्चर आणि पुरी अभ्यासात ह्याच्यात असतात म्हणजे तेवढंच आपला हातभार जर लागला तर तुम्हाला सांगते पुरी अभ्यास करत असतात.
माझं ही गळाट लय उशीर असं जर काय हलवून असं काम जर करायला लागलं ना तर खांद्यातूनच हात निघून पडल्यावानी होत.
मग हिथंच तेवढं आलं म्हणजे हलवून काम करते मी. आपल्या घरी आहे का नाही, आपल्या घरी मी काम करते. पिली एक महिना माझ्याकडे होती पिले, करू दिलं का तुला काय?
नाही.
मी कुणालाच करू देत नाही पहिली गोष्ट. तिकडे आल्यावर आणि म्हणाल ते तुम्हाला सांगते, जे म्हणाल ना ते करून खाया घालणार.
असं?
हो.
मग मला तर महिना 4 महिना तुझ्याकडे तूप रोटी खाऊन जाडजूड व्हायला यावं लागल.
आणि तुला मग या म्हटलं की तुला तूच येत राहत नाही तिथं. आणि पिली तुला माहित नाही का राजाचं लग्न झालं तेव्हा पिली भाकरी करत होय.
टोक टोक तिला घेऊन जा, तिला वाळली. या दोन दोन घेऊन जा.
बर, मला काय म्हणायचंय ते जाऊ दे, ज्या टायमाला राजाचं लग्न.
नको.
का बरं नकोच म्हणते ते, ह्या जा ना.
मी जाणार एक दिवस जाणार आणि येणार दुसऱ्या दिवशी माघारी.
शिवून नाही नाही, मी काय म्हणते माहितीये का तुला, ज्या ज्या टायमाला पिलीला मी नेली होती का नाही, त्या टायमाला पिली अन्न भाकरी खायना त्याचं आपल्याला कोडं पडलं होतं.
काय म्हणते?
पिली अशी होती का नाही वाय, अशीच होती अशीच,
नाही तेव्हा पिलीचा सुधरायला नाही, म्हणजे नुसती सुधरायला लागली होती. आणि तुझ्या इकडं नाही जेवायची की ती काय मग नुकतीच आहे ना, ती सुधरायला लागली होती.
पण भाकरी न हो म्हणजे असं जेवण तिला जास्त कुठं तर
त्या राजाच्या लग्नात तिला कपडे बसत होती का? म्या गुचाणलेली आहे का माहिती?
लय वाळली होती, अशीच होती शिवणी सारखी.
म्या गुचाणलेली पिलीला आंगड बसाना फाटला आंगड घालताना ती जाळीचा ड्रेस घेतलेला आहे का देणार?
का पियाची आली तुम्हाला पियाची पण असू दे असं.
आणि हातच नीट कर ना कपडे घालायला.
आता बस माणसाला मस्त तब्येत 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 दिसते, पण अजून 5-6 वर्षात तुम्हाला सांगते आपोआप ढळायला चालू होतं तब्येत. काय काय राहतं शरीरात
खाया पियाचा दिवस आहे तर भावा बहिणीनो, पण काय लोकांना समजत नाही. लेकरांना बी दुसऱ्याच्या खालवर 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 बघत बसते ती, जणू काय महिन्याच्या महिन्याला त्या लेकरांना किराणा ही पुरावत्यात. अशा बाया बी आहेत युट्यूबवर, काय सांगायचं तर तुम्हाला सांगते भावा बहिणीनो, असं म्हणण्याने आहे ना, ह्या जी बाया म्हणतात ना की लय खाती लय खाती खालवर बघतात ना लेकराला, ती पोरगी अन्न पाणी खाया सकट नको म्हणती. या काय करायचं सांगा बरं? जर तिने भाकर खायची सोडली तर ह्या ह्या बघणार आहेत का तिला येऊन? एक तर ती पोरगी पहिली भाकरी खात
काय प्रकार बाई, पागल झाला का?
पागल झाली इथं. तर भाऊ बहिणीनं पहिली तिची तब्येत लय खराब होती या शिवण्यासारखी, तर ती पहिली जेवण ही करत नव्हती आणि तिची सारखी तब्येत खराब व्हायची.
शिवण्यापेक्षा डाऊन.
कशी बशी आता खाऊन झाली जाडजूड, चांगली गुटगुटीत काम बी करती, खाती बी. खाऊ द्या ना तिला, तिचं खायचं दिवस आहे तर. तिच्या आई बापाचं म्हणणं नाही काय तर तुम्ही कशाला बायानो बिगर कामाचं टेन्शन घेता ग? हा खाऊ द्या ना, लेकरू आहे माझं ती. आई बापाच्या घरी नाही खायचं तर काय शेजाऱ्या पाजाऱ्याच्या घरी जाऊन मागल का काय ती? हा काय बोलावं ह्याचं बी भान ध्यान ज्ञान राहिलं नाही बाया, काय काय बायांना. हा लय खातीन लय खातीन लय खाती. आणि ह्या आपीला म्हणतात लय चाबरी आहे लय चाबरी आहे. काय हिने चाबरपणा केला,
ओ my God,
काय चाबरपणा एवढूशा लेकराला काय चाबरपणा येतोय सांगा बरं भाऊ बहिणींनो. हा उगाच आपलं बोलायचं, काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं, उचलायची जीवन लावायची टाळ्याला. हा, लय चाबरी पोरगी आहे, लय चाबरी. आता चाबरपणा करायचं तिचा दिवस आहे का? बघितलं तर 12-13 वर्षाची पोरगी आणि काय तिला चाबरपणा केला बरं? हा, चाबरपणा कशाला म्हणतात हे तरी कळतंय का काय लोकांना? हम्म. काय काय बायका जे आहेत ह्या ज्या ह्या दुसऱ्याच्या लेकरांना ह्या नावं ठेवत असते ते, ह्या बायांना चाबरपणा काय असतो? ह्या स्वतः चाबऱ्या येतं म्हणून तर ह्या दुसऱ्याच्या बारकुल्या लेकरांना नावं ठेवते ते. हा, त्यांची आईबाप काय मरली नाही तर वनवाशी नाही तर ती. हा, तवा उच काय बी त्यांना जी तोंडाला येईल ती बोलायचं. हा, चाबरे आहेत खात्यातच लईन आमकच. त्यांची आई आहे ना, जिती आहे अजून करून घालाय. काय कुणाच्या जीवावर नाही ते ते खात का? कोण नाही त्यांना आणून घालत शेजार पाजारच.
काम कुचार बी म्हणतात ना ग मम्मी मला.
हो, ती तर तू आहेस का?
आई का ग मम्मी असं म्हणती ग मला, मी नाही काम करत.
बरोबर का नाही? त्याला नाही मी काय म्हणणार कोणाला, त्या बाबतीत नाही मी तुम्हाला कोणाला काय म्हणणार भावा बहिणीनं. तर का तर ती तुम्ही 101% खरा शब्द वापरलेला आहे, काम चुकार. ती कारण की एक काम सांगितलं ना तर ती नाही ऐकल्यावानी करते, तिला ऐकाय येत नाही, कानातला मळ फुगल्यावानी अशी करते ती.
सकाळी किती हाका मारत होते तरी हा अ नाही चू नाही काहीच.
हा, मग ती काम चुकार असतं माणूस तसं चाबर म्हणजे, चाबर म्हणजे मी म्हणलं वय चाबर, मीच म्हणते वय चाबरी, मीच म्हणते चाबरी,
अरे जोरात की जरा.
मीच म्हणली वय चाबरी. चाबरी म्हणजे वेगळं आलं आणि म्हणजे काम कुचार म्हणजे वेगळं आलं, असं झालं.
अयो.
तर चला भावा बहिणीनं, तसं तर काय झालंय माहितीये का भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
अबे इकडं फिरव कॅमेरा. मामांनो मावशांनो, मला आहे ना चाबरी म्हणू नका. Bye bye.
हा, नाही तर म्हणा मी लय अभ्यास करीन आणि मग मोठी होऊन तुम्हाला दाखवीन. हा,
असं गोली ग तुम्ही.
SQRQZQ.
नाही असं.